समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आपण आज जे काही आयुष्यात आहोत याचे सर्व श्रेय स्वामींना आहे. ते पाठीशी आहेत म्हणून आपण दैनंदिन जीवनात धैर्याने, विश्वासाने मार्गक्रमण करत आहोत. त्यामुळे आजचा उद्याचा दिवस आपल्याला स्वामींच्या सानिध्यात, त्यांच्या नामस्मरणात आणि त्यांच्या सेवेत घालवायलाच हवा. आज आपण संसारात असताना अनेक प्रकारच्या समस्या, अडचणी आपल्यावर येत असतात. त्यावर आपल्याला मार्ग जर मिळत नसेल तर जर कोणी मार्गदर्शक गुरु मिळत नसेल, खूप उपाय करूनही समस्या सुटत नसेल तर आपण सर्वांनी श्री गुरुचरित्र ग्रंथ पारायण करायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्यावर आलेल्या संकटातून मार्ग नक्कीच मिळणार आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा हा व्हिडिओ आहे आपल्या देवघरामध्ये आपल्या देवांना किंवा स्वामींना घरी रोज नैवेद्य कसा दाखवायचा आहे याबाबत आजचा व्हिडिओ आहे. तर सर्वप्रथम आपण देवघरासमोर ज्या वेळेला आपण सर्व सेवा करतो, सेवा झाल्यानंतर आपण ज्या काही सेवा केल्यानंतर आरती करतो, महाराजांना नैवेद्य दाखवतो, आपल्या देवांना नैवेद्य दाखवतो, तर तो नैवेद्य कशा प्रकारे दाखवावा याबाबत मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम देवघरासमोर आपल्याला पाण्याचा भरीव चौकोन करायचा, त्यावर नैवेद्याचा आपल्याला ताट ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर नैवेद्याचं ताट म्हणजे काय, तर आपण जे काही आपल्यासाठी जेवण बनवणार आहोत, सात्विक जेवण बनवणार आहोत, ते जेवण आपल्याला महाराजांना नैवेद्याच्या स्वरूपात अर्पण करायचं आहे. तर नैवेद्यातील प्रत्येक अन्नपदार्थावर आपल्याला एक तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि त्याचं देठ महाराजांकडे किंवा आपल्या देवघरातील देवांकडे आपल्याला करायचं आहे. प्रथम आपल्याला धूप दीप हे प्रज्वलित करून घ्यायचं आहे आणि 3 वेळा अर्धचंद्राकृती आपल्याला स्वामींना ओवाळायचं आहे. नंतर तुळशीपत्र पाण्यात बुडवून आपल्याला हातात घ्यायचं आणि आपण जो नैवेद्य दाखवत आहोत त्या नैवेद्यावर पाणी शिंपडायचं आहे. त्यावेळी आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा याबाबत सर्व स्वामी सेवकांना माहितीच आहे. तर ज्या वेळेला आपण स्वामींना किंवा देवघरातील देवांना नैवेद्य अर्पण करतो त्यावेळेला आपल्याला तेच आपल्या हातातील तुळशीपत्र पाण्यात बुडवायचे 3 वेळेस. त्या 3 वेळेस आपल्याला तो नैवेद्याभोवती 3 वेळा आपल्याला गायत्री मंत्र म्हणत म्हणत आपल्याला तो नैवेद्य स्वामींना अर्पण करायचा आहे. तर त्यावेळेला आपण नंतर तेच तुळशीपत्र परत आपल्याला घ्यायचं आणि आपण जे 3 वेळा गायत्री मंत्र म्हणणार आहोत त्यावेळेला आपण जर पुढचा मंत्र म्हणतो त्या मंत्राच्या वेळेला त्यावेळेला देखील आपल्या हातात तुळशीपत्र हवं आहे. तर त्यावेळेला कशा स्वरूपात म्हणायचं, समोर नैवेद्य आहे त्यावेळेला पाण्यात बुडवून आपल्याला तुळशीपत्र घ्यायचं आणि सत्यंत वर्तन परसिंची आम्ही ओम प्राणाय स्वाहा, ओम अपणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. असं एक वेळेस झालं. असंच याच प्रकारे अजून 2 वेळेस करायचं, म्हणजेच 3 वेळेस आपल्याला गायत्री मंत्र म्हणत म्हणत हा मंत्र देखील आपल्याला म्हणायचा आहे. सत्यंत वर्तन परसिंची आम्ही ओम प्राणाय स्वाहा, ओम अपणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. आता जे स्वामी सेवेकरी दररोज केंद्रात जातात, नित्यसेवा करतात, त्यांना ह्या बाबतीत सांगायची गरज नाही. पण जे नवीन सेवेकरी आहेत, जे नवीन स्वामी सेवेमध्ये आलेले असतील किंवा येण्याचा प्रयत्न त्यांचा असेल तर त्यांनी या प्रकारातच आपल्याला भरीव चौकोन करायचा, नैवेद्य ठेवायचा, त्याच्यावर तुळशीपत्र हातात घेऊन पाण्यात बुडवून 3 वेळेस गायत्री मंत्र म्हणून पुढचा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. असे म्हणून हातातील तुळशीपत्र आपल्याला देवासमोर किंवा स्वामी महाराजांसमोर ठेवायचं आहे. आणि ज्याप्रमाणे तुळशीपत्राचं देठ हे स्वामी महाराजांकडे करायचं आहे. हे नित्य नियमाने रोज सकाळी व सायंकाळी ताज्या अन्नाचा नैवेद्य आपल्याला स्वामींना दाखवायचा आहे आणि मगच तो स्वामींना ठेवलेला नैवेद्य आपल्याला सर्वांना ग्रहण करायचा आहे, घरातील सर्वांना. आणि देवघरातील नैवेद्यासमोर आपल्याला भरीव चौकोनच करायचा आहे, गोल करायचं नाही. ज्या वेळेला आपण गोल करतो ते आपल्या पितरांसाठी आपण तो नैवेद्य दाखवत असतो आणि स्वामी महाराज किंवा देवघरातील देवांसाठी जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेला भरीव चौकोन आपल्याला करायचा आहे. चुकूनही गोलाकार असं पाण्याने करू नका, भरीव चौकोनच आपल्याला देवघराच्या देवासमोर करायचा आहे. बस ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.